सुमारे १३ लाख ५० रुपयांचे ६२ चोरी आणि गहाळ झालेले मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आलेत. खारघर पोलीस ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमासंबंधित मोबाईल परत करण्यात आलेत. यातून ८०० मोबाईल ट्रेस करण्यात आले असून लवकरच मोबाईल हस्तगत करण्यात येणार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या कामगिरीचं वरिष्ठांकडून खारघर पोलिसांचं कौतुक करण्यात आलंय. २०२३ ते २०२४ दरम्यान खारघर पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेकांचे मोबाईल चोरी तर काहींचे मोबाईल गहाळ झाले होते. या प्रकरणी मोबाईल चोरीसह हरवल्याची नोंद करून पोलिसांनी तपास सुरू केला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजीव शेजवळ यांच्या पथकातील ज्ञानोबा धुळगंडे, फिरोज आगा, वाजिद शेख आणि अन्य पोलीस पथकानं मुंबईसह इतर राज्यातून चोरीसह गहाळ झालेले १० लाख ५० हजार रुपयांचे ६२ मोबाईल हस्तगत केले होते. संबंधित मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना एका कार्यक्रमादरम्यान परत करण्यात आलेत. यावेळी या मालकांनी खारघर पोलिसांचा आभार व्यक्त केलाय. इतर ८०० मोबाईलची माहिती काढण्यात पोलिसांना यश आलं असून लवकरच ते मोबाईल हस्तगत करून त्यांच्या मालकांना परत करण्यात येणार असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.